तुम्ही पंचवीस तारखेला तर बोलता इथं खाली करा दोन किलोमीटरच्या अंतरावर जा. आणि ती शाळा एवढी सुंदर झालेली आहे. सोमवारी माझं एकच आंदोलन आहे, सगळ्या जाणार, बँचा घेणार, तिथं बसणार. काय करायचं करा, सोमवारी आम्हाला शाळा ताब्यात द्या.
जवळजवळ साडेतीनशे मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत की या शाळेमधून आपण स्थलांतरित होऊन पण याच ठिकाणी जी नवीन इमारत तयार झाली आहे त्याच्यामध्ये जाण्यापासून यांना रोखलं जात आहे.
घाटकोपरमधील मुंबई मनपाची टिळक मार्ग पालिका शाळामधील पालकांचा आज उद्रेक झाला. या शाळेची दुरुस्ती तीन वर्ष झालं सुरू आहे. दोन मजले पूर्णपणे तयार आहेत. मात्र बाजूला छोट्याशा जागेत अतिशय धोकादायक आणि गलिच्छ स्थितीमध्ये शाळा भरवली जाते. आता अचानक पालकांना इथून दीड दोन किमी लांब असलेल्या इतर पालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांना स्थलांतरित करण्यास सांगण्यात आले. यामुळे पालकांनी रोष व्यक्त करत पालिका एन विभाग गाठले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या राखी जाधव या देखील या रोषात सहभागी झाल्या. त्यांनी यावेळी सहाय्यक आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारला अथवा बाजूला उभ्या राहिलेल्या चांगल्या इमारतीमध्ये सोमवारी बळजबरी नेऊन बसवू अशी चेतावणीही दिली आहे.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बालवाडी ते आठवीपर्यंत जवळजवळ साडेतीनशे मुलं या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि यांना सांगण्यात येत आहेत की या शाळेमधून आपण स्थलांतरित होऊन कुठेतरी लांब दीड किलोमीटरच्या की दोन किलोमीटरच्या अंतरावर असणारी दुसरी इमारत जी आहे त्या ठिकाणी जावं, पण याच ठिकाणी जी नवीन इमारत तयार झाली आहे त्याच्यामध्ये जाण्यापासून यांना रोखलं जात आहे. तर ही इमारत कोणासाठी बांधली गेली आहे? आज <clears throat> पूर्ण इमारत जी आहे सहा मजली इमारत तयार आहे, लाईट, पंखे सगळी व्यवस्था त्या ठिकाणी झालेत. फक्त त्या ठिकाणी जे बेंचेस आहेत, चेअर्स आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टी नेऊन तिथे शाळा सुरू करायच्या आहेत. सत्तावीस शालेय वस्तू देऊन आपण मुलांना शाळेमध्ये येण्याचं आपण प्रयास करतो आणि कुठेतरी मुंबई शहरामधल्या या सर्वसामान्य मुलांच्या शिक्षणाची आपण काळजी वाहतो, पण त्याच मुलांच्यासाठी जेव्हा नवीन इमारत तयार होते तेव्हा हे प्रशासन जे आहे ते उदासीन आहे आणि म्हणून अशा प्रकारचं प्रशासन जे आहे याचं मी निषेध करते. आज या विभागातल्या सर्वसामान्य मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे, मोलमजुरी करणाऱ्या महिलांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे, पण कुठेतरी प्रशासन एक वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी आपलं कामकाज पाहत आहे, याचा मी निषेध करते.
पच्चीस तारीख को हमारे स्कूल में पालक सभा मीटिंग रखा गया था.
तो वो इसके बदल रखा गया था कि मतलब हम लोग को बोला कि आप लोग गणेश मंदिर के पास शिफ्टिंग लीजिए, ये इधर पानी का टाकी करना है, ये जहाँ बच्चे हमारे अभी फ़िलहाल पढ़ रहे हैं। लेकिन अगर यहाँ पानी का टाकी करना है तो बच्चों को दो मंथ्स की छुट्टी थी, तभी क्यों नहीं किया पानी की टाकी? और तीन साल से हमारे बच्चे इसी जगह पे पढ़ रहे हैं और इसकी अवस्था इतनी ख़राब है, फिर भी हमारे बच्चे इधर पढ़ रहे हैं। लेकिन जब पालक सभा में दो मैडम आई, ई ओ मैडम और बी ओ मैडम, उन्होंने बोला, हम लोग बोले वो दो महला रेडी है तो आप हम लोग को वो दो महला दीजिए हमारे बच्चों को एडजस्ट करने के लिए। तो उन्होंने बोला नहीं, उधर हम आपके बच्चों की जवाबदारी नहीं लोगे, आप लोग लेटर लिखिए कि हमारे बच्चे को कुछ भी होता है, लाइट गिरे, पंखा गिरे, हमारा बच्चा मरा, उसकी जवाबदारी हमारी। लेकिन हमने मतलब बोले छः महीना, लेकिन कितनी स्कूल ऐसी, आमची साला छत्रपति स्कूल, कितनी स्कूल ऐसे बोलकर बंद कर दिया गया, स्कूल रिटर्न वो जगह बनी नहीं। तो हमें हमारी जो ये दो महला रेडी है, हमारे बच्चों को, जब हमारे बच्चे तीन स्कूल में क्लास में एडजस्ट कर सकते हैं तो दो महला जब रेडी है तो हमारे बच्चे क्यों नहीं एडजस्ट कर सकते? और हमारे मतलब स्कूल में ऐसा है कि आप स्टार्टिंग से लेके लास्ट तक देखिए, पूरा लाइट पंखा आगे गिरा हुआ है, तभी तो कोई मैडम आई नहीं कि बच्चों पे कुछ गिरेगा या कुछ पड़ा तो उसका जवाबदारी कौन। हमारे बच्चों पर कितने बार गिर भी चुका है, लेकिन हमारे बच्चे ये उम्मीद में है कि आगे नई बिल्डिंग बन रही है, नया स्कूल बन रहा है, हम उसमें जाएंगे। बच्चे बहुत खुश है और अभी उनको आप लोग उम्मीद उनकी तोड़ रहे हैं। हर मैडम लोग कुछ ना कुछ नाटक कर रही है, ऐसा क्यों हो रहा है हमारे साथ? मेरा नाम तैबा शेख है.
माझं नाव शीतल शिंदे आहे. मी तर खास तर वडार आहे. वडार लोकांना तुम्हाला माहिती आहे किती त्रास आहे, आम्हाला स्वतः माहिती आहे. माती काम करणार आहे, दिवस रात राबणार आहे, राब राब नाब आम्हाला मुलांना शिक्षणसुद्धा नाही. वडार समाज कुठून कुठं गेलाय, कुठं काय केलं, इथं येतं तर मुलांना पाण्यामध्ये बसले. अहो, प्रशासन तीन वर्षापासून कोण आलं नाही. तुम्ही पंचवीस तारखेला आता बोलता इथं खाली करा दोन किलोमीटरच्या अंतरावर जा, हे काय? आणि ती शाळा एवढी सुंदर झालेली आहे, मुलं पण बोलते मम्मी चल त्या शाळेत जाऊ. काय करू आता, पाणी एवढं भरलं, एक दिवशी तरी त्या मुलाच्या डोक्यावर हे पडलं. सोमवारी माझं एकच आंदोलन आहे, सगळ्या जाणार, बँचा घेणार, तिथं बसणार, एवढंच इच्छा आहे, दुसरं काही नाही. एवढंच इच्छा आहे, आमची मागणी हेच आहे. आम्हाला सगळ्यांना तुमच्याकडे धन्यवाद करतो जे जे आमचे साथ देतात आहे, सगळ्यांचं हेच प्रस्ताव आहे. आम्हाला सोमवारी बँच घेतो, दुसरं काही चारा नाही. शनिवार सोम शुक्रवार आहे तुमचा दोन दिवस, काय करायचं करा, सोमवारी आम्हाला शाळा ताब्यात द्या.